नमस्कार. असे तीन दरवाजे आज आपण पाहणार आहोत ज्या घरामध्ये वारंवार कर्ज हे काढलं जातं आणि पैशाच्या दृष्टीने बरेच सारे अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. तर सर्वप्रथम आपण जो घेणार आहोत तो म्हणजे ईशान्य दिशा. ज्या वेळेला तुमचा दरवाजा हा ब्रह्मस्थानातून ब्रह्मस्थानातून जेव्हा ईशान्य दिशा फोर्टी फाय डिग्रीला जेव्हा एखादी दिशा येते त्याला आपण ईशान्य दिशा असं म्हणतो, पूर्व दिशेकडे तोंड करून. तर अशा वेळेला जेव्हा ईशान्य दिशेचा दरवाजा असतो तर अशा घरामध्ये त्या लोकांची विजन्स, त्यांच्या जे अपेक्षा आहेत ते त्यांच्या जे क्षमता असते त्यापेक्षा खूप मोठे असतात. आणि जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ही तुमच्या आवाक्याबाहेर करून बसता तर त्यावेळेला त्याचं रूपांतर आहे ते अडचणीमध्येच निर्माण होतं. अशा वेळेला त्या ठिकाणी जर तुम्ही एखादी गोष्ट तुमच्या आवाक्याबाहेर असेल तर ती गोष्ट कदाचित ती कर्जामध्ये रूपांतरित होते. कारण ह्या घरामध्ये राहिल्यानंतर तुमची विजन मोठे असल्यामुळे तुम्ही सतत मोठमोठ्या गोष्टींमध्ये हात घालता आणि जे तुम्हाला परत जर त्यामध्ये नुकसान झालं तर ते रिकवर सहजासहजी होत नाही. त्यामुळे ईशान्य दिशा हा एक दरवाजा इतका पॉझिटिव्ह मानला जात नाही. त्यासोबतच दुसरा दरवाजा जो असतो तो म्हणजे वायव्य दरवाजा. वायव्य दरवाजा हा कुंडलीतलं कुंडलीतलं षष्ठ स्थान असतं. ह्या ठिकाणी ह्या घरामध्ये वारंवार येणारा आज आजारपण, मानसिक दुर्बलता म्हणजे मनामध्ये खूप सारे विचार येणं आणि शांत झोप न लागणं अशा प्रकारच्या घटना ह्या घरामध्ये घडतात. आणि त्यासोबतच खरं तर स्पे कर्जासाठी हा विशेष दरवाजाच आहे असं शास्त्रामध्ये मेन्शनसुद्धा केलेलं आहे. तर ह्या देश त्या जर तुमचा जर दरवाजा असेल आणि तुमच्या घरामध्ये वारंवार जर कर्ज येत असेल तर ह्या दिशेची तुम्हाला वास्तू बॅलन्समध्ये एक उपाय करून घ्यावा लागतो. जेव्हा ब्रह्मस्थानातून जेव्हा आपण वायव्य दिशेला किंवा पश्चिम दिशेला पाहतो तेव्हा तुमच्या डाव्या बाजूला ही दिशा तयार होते. मग कधी कधी दरवाजा तुमचा इथून उत्तरेकडे तोंड करूनसुद्धा होतो किंवा पश्चिमेकडे तोंड करूनसुद्धा होतो. आणि त्यासोबतच तिसरा दरवाजा जो येतो तो म्हणजे नैऋत्य दिशेचा दरवाजा. खरं तर सगळ्या दिशांमध्ये नैऋत्य दिशेचा दरवाजा जो आहे तो खूप त्रासदायक मानला गेलेला आहे. कारण नैऋत्य दिशा ही म्हणजे आपल्या आयुष्यातली जमापुंजी. जेव्हा तुम्ही रिटायर होता तर त्याच्यानंतर जो तुम्हाला मिळणारा फंड असतो किंवा कोणत्या पद्धतीचे पैसे असतात, जेव्हा नैऋत्य दिशेमध्ये तुमचा दरवाजा येतो तेव्हा तुम्ही त्या घरामध्ये पैसे टिकत नाहीत आणि पैशाचे खूप सारे पैसे अडचणी निर्माण होतात. त्यासोबतच तुम्ही पैसे नसल्यामुळे इकडून तिकडून पैशाची जम जमवाजमवी करता आणि परत त्यांना देतानासुद्धा तुम्हाला खूप प्रकारे त्रास होतो. तर जेव्हा आपण ब्रह्मस्थान मार्क करतो पूर्ण घराचं तर त्या घराच्या ब्रह्मस्थानापासून पश्चिम दिशेकडे तोंड करून किंवा दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दरवाजा तयार होतो. तर हे जे तीन दरवाजे आहेत हे सर्वात त्रासदायक मानले गेलेले आहेत. तर ह्या दरवाजाची उपाय करताना वास्तू बॅलन्स एक प्रोसेस असते, ती जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये करता त्याची इफेक्ट ह्याची बऱ्यापैकी कमी होऊन जातात आणि ह्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. धन्यवाद.